नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 27 जून 2024. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 806 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सरसंद्र 4380, जास्तीत जास्त दर 4580 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 78 क्विंटल, कमीत कमी दर 4540 रुपये क्विंटल, सरसंद्र 4550 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4561 रुपये क्विंटल. चाकूर आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4381, सरसंद्र 4434, जास्तीत जास्त दर 4470 रुपये क्विंटल. निलंगा आवक 77 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त दर 4580 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.